Magel tyala solar pump योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांचा अर्ज मंजूर झालेला होता अशा शेतकऱ्यांनी वेंडरची निवड केलेली होती. आता यामध्ये सुरुवातीला ज्या काही 15 कंपन्या या लिस्टमध्ये होत्या यामध्ये जवळपास 2 ते 3 कंपन्या अशा होत्या की ज्यांचा दावा होता की आम्ही शेतकऱ्याला Ac-Dc controller देणार आहोत, जेणेकरून त्यांना ऑलरेडी जी काही त्यांची लाईटवरची मोटर आहे ही देखील त्या पॅनलवरती चालेल. याच्यामुळे त्या ज्या काही 3 कंपन्या आहेत किंवा अजून एखादी असेल अशा Ac-Dc controller देऊ करणाऱ्या कंपन्यांचे सिलेक्शन शेतकऱ्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये केले होते की त्यांचा कोटा हा खूप लवकर संपलेला होता. आता शेतकऱ्याने Ac-Dc कंट्रोलरच्या नावाखाली या कंपन्यांचे सिलेक्शन केले होते, कारण या ज्या काही कंपन्या आहेत या काही एवढ्या मोठ्या ब्रँडेड किंवा नामांकित कंपन्या नव्हत्या. फक्त आणि फक्त Ac-Dc भेटणार म्हणूनच शेतकऱ्यांनी या कंपनीची निवड केलेली होती. परंतु आता जसे जसे इन्स्टॉलेशन सुरू होत आहेत तर या कंपन्या ज्या आहेत या शेतकऱ्यांना Ac-Dc controller provide करण्यास नकार देत आहेत. तर या कंपन्या कोणकोणत्या आहेत किंवा कोणकोणत्या कंपन्या Ac-Dc सांगून सध्या Ac-Dc controller देत नाहीत याची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, magel tyala solar pump योजनेअंतर्गत जेव्हा वेंडर लिस्टमध्ये पहिल्या सुरुवातीला 15 कंपन्या आल्या, त्या 15 कंपन्यांमध्ये माझ्या माहितीस्तव 3 कंपन्या म्हणजेच सद्भाव असेल, कसोल असेल व त्यानंतर Galo असेल, या 3 कंपन्या अशा होत्या की आम्ही शेतकऱ्याला Ac-Dc controller देणार आहोत अशा प्रकारचे कंपनीकडून सांगण्यात येत होते किंवा कंपनीच्या वेंडरकडून सांगण्यात येत होते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील माहीत असेल किंवा सद्भाव असेल, सद्भावचा जो काही कोटा आहे हा सर्वात लवकर संपलेला होता. भरपूर शेतकऱ्यांनी सद्भावचे सिलेक्शन देखील केलेले होते, परंतु ही काय कंपनी नामांकित आहे म्हणून सिलेक्शन केलेले नव्हते, तर सद्भावकडून देखील सांगण्यात आले होते की सद्भाव कंपनी ही शेतकऱ्याला Ac-Dc controller देणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी याची निवड केलेली होती. त्यानंतर जी काय कसोल आहे त्या कसोलची देखील अशाच प्रकारचा व्हिडिओ येत होते किंवा अफवा येत होत्या किंवा कंपन्यांच्या वेंडरकडून सांगण्यात येत होते की या कंपनीचा कंट्रोल अशा प्रकारचा आहे की तुम्ही घरातील काही वस्तू देखील या पॅनलवरती चालवू शकता किंवा तुमच्या गोठ्यातील कडबाकुट्टी असेल, असे वैयक्तिक वेगवेगळ्या जे काही पॉईंट, 3 प्रकारचे पॉईंट त्यांनी वेगळे कंट्रोलर काढलेले आहे. अशा प्रकारच्या शेतकऱ्यापर्यंत माहिती वेंडरकडून किंवा अदर व्हिडिओमार्फत देण्यात आलेली होती. त्यामुळे देखील शेतकऱ्यांनी कसोलची निवड ही चांगल्या प्रकारे करण्यात आलेली आहे. आता त्यानंतर जे काही गॅलो कंपनी आहे या गॅलो कंपनीने देखील सांगितलेले आहे की आम्ही शेतकऱ्याला Ac-Dc controller देणार आहोत. आता यामुळे देखील आपण देखील गॅलोचा जो काही व्हिडिओ आहे आपण आपल्या चॅनलवर टाकला होता, कसोलचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती होता व त्यानंतर सद्भावचे देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती होते. परंतु त्यावेळेस या कंपन्याकडून सांगण्यात येत होते की आम्ही Ac-Dc controller provide करणार आहोत.
परंतु आता या ज्या काही कंपन्या आहेत या कंपन्या Ac-Dc controller provide करायला नकार देत आहेत, काही कारणं सांगून धुडकावून लावत आहेत किंवा काही कंपन्या यामधून Ac-Dc controller देत आहेत परंतु यासाठी शेतकऱ्याकडून एक्स्ट्रा चार्ज करत आहेत की आम्ही तुम्हाला Ac-Dc controller करून देतो, याच्यासाठी तुम्हाला एवढे एवढे एक्स्ट्रा चार्जेस लागतील किंवा भरावे लागतील. आता शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सद्भावची माहिती घेऊ की शेतकरी मित्रांनो, जशा प्रकारे सद्भावने Ac-Dc controller देण्याची बोली केली होती, सध्या जे काही इन्स्टॉलेशन सुरू आहेत त्याच्यानुसार मिळालेल्या माहितीनुसार सद्भाव ही कंपनी देखील सध्या Ac-Dc controller देत नाही. आता याच्यात सर्वात आधी मुद्दा घ्यायचा म्हणजे शेतकरी मित्रांनो, Ac-Dc controller हे जे काही शेतकऱ्याला पाहिजे असते, Ac-Dc controller कुठे फायद्याचे आहे, याचा वापर कुठे कसा केला जातो. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर तुमची पहिली लाईटवरची मोटर चालवायची आहे, जर तुमची पहिलीची लाईटवरची मोटर आहे ही जर 3 HPची मोटर असेल तर तुम्हाला Ac-Dc controller असलेला पॅनल हा कमीत कमी 7.5 HPचा पाहिजे, तरच तुमची ती Ac-Dc कंट्रोलरवर मोटर 3 HPची चालेल. कारण याच्यामध्ये जे काही पॉवरची हे आहे, सॉरी पॉवर कमी जास्त होतं, पॉवर लोडवरती येतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे जर तुम्हाला 3 HPची मोटर लाईटवरची जर पॅनलवर चालवायची असेल तर तुमचा हा पॅनल कमीत कमी 7.5 HPचा पाहिजे, तर तुमची ऑलरेडी आहे ती मोटर त्या पॅनलवरती चालेल. आता यामध्ये जे काही सद्भाव आहे, सद्भाव देखील सध्या Ac-Dc controller देत नाहीत. त्यानंतर कसोल देखील तुम्हाला Ac-Dc controller देत नाहीत. कसोलच्या वेंडरला फोन लावून आपण स्वतः माहिती घेतली, त्यांचे असे सांगणे आहे की आता शेतकऱ्यांना या योजनेमार्फत साधारण कंट्रोलर देण्यात येत आहे. जर त्या शेतकऱ्याला Ac-Dc controller पाहिजे असेल तर शेतकऱ्यांनी एक्स्ट्रा चार्ज देऊन हे कंट्रोलर शेतकऱ्याला मिळू शकते. जवळपास 15 ते 16 हजाराचा एक्स्ट्रा चार्ज हा त्यांच्याकडून सांगण्यात आला. शेतकरी मित्रांनो, जर शेतकऱ्याला एक कंपनी निवडून 16,000 एक्स्ट्रा भरून Ac-Dc करून घ्यावे लागत असेल तर Ac-Dc ते काहीच फायद्याचे नाही. त्यानंतर जे काय Galo आहे, Galo देखील शेतकरी मित्रांनो सध्या इन्स्टॉलेशनमध्ये काय Ac-Dc controller त्यांनी दिलेले नाही, परंतु त्या कंट्रोलरमध्ये त्यांनी एक प्रकारची एक किट दिलेली आहे की जिचे इन्स्पेक्शन कंप्लीट झाल्यानंतर ते तुम्हाला ACDCमध्ये कन्व्हर्ट करून देणार अशा प्रकारचं वेंडर सध्या तरी सांगत आहेत. ते सांगत नाहीत की आम्ही एक्स्ट्रा चार्ज घेणार, फक्त सांगतायत की याच्यामध्ये एक किट आहे, त्या किटला आम्ही इन्स्टॉलेशन झाल्यानंतर आम्ही तुम्हाला इन्स्पेक्शन झाल्यानंतर ती किट तुम्हाला Ac-Dc convert करून देणार आहोत किंवा ती किट तुमची चालू करून देणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीमध्ये कोणतीही कंपनी शेतकऱ्याला Ac-Dc provide करत नाही, ही खरी सत्यता आहे. फक्त शेतकऱ्यांकडून सिलेक्शन करून घेण्यापुरतेच Ac-Dc देणार, आमची कंपनी Ac-Dc आहे अशा प्रकारच्या भूलथापा शेतकऱ्यांना मारण्यात आलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व अशा प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.